अकोट शहरात नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणूक 2025ची रणधुमाळी सुरू असताना आज 1 डिसेंबर रोजी सकाळी 6 वाजता AIMIMच्या उमेदवार सौ उज्ज्वला राजेश तेलगोटे यांचे पती राजेश तेलगोटे हे कालवाडी रोडवर मॉर्निंग वॉकला जात असताना नारायण फार्मसमोर अज्ञात 4 व्यक्तींनी राजेश तेलगोटे यांच्यावर लोखंडी पाईपने प्राणघातक हल्ला केला. हल्ला होताच त्यांनी प्रचंड मोठा आरडाओरडा केला. त्यांच्या मदतीला कोणीही धावून आले नाही. झालेल्या हल्ल्यामध्ये ते गंभीर जखमी झाले व जमिनीवर कोसळले. काही नागरिकांनी त्यांना जखमी अवस्थेत उपचारार्थ ग्रामीण रुग्णालय अकोट येथे भरती करण्यात आले. ग्रामीण रुग्णालय अकोट येथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. घटनेची माहिती मिळताच अकोट शहरचे ठाणेदार अमोल माळवे घटनास्थळी पोहोचले. घटनेचा पंचनामा करून पुढील तपास ठाणेदार अमोल माळवे यांच्या मार्गदर्शनात पोलीस प्रशासनाच्या वतीने सुरू आहे. झालेल्या हल्ल्यामध्ये नेमका काय प्रकार असावा असे अनेक प्रश्न या निमित्ताने उपस्थित झाले आहेत. आरोपींना तात्काळ अटक करण्याची मागणी राजेश तेलगोटे यांनी पोलीस प्रशासनाला केली आहे. हल्ल्याविषयी अकोट शहरात चर्चेला उधाण आले आहे. अजिंक्य भारत न्यूजकरिता विशाल आगरे, अकोट शहर प्रतिनिधी.
सैयद नफीस, अकोला जिला AIMIM का उपाध्यक्ष हूँ. मेरे प्रभाग नंबर 15 के उम्मीदवार राजेश भाऊ तेलगोटे, इनकी पत्नी वहाँ से इलेक्शन AIMIM के उम्मीदवार बनकर लड़ रहे हैं. तो मेरे उम्मीदवार पर आज जानलेवा हमला हुआ. ऐसे कई दिनों से ऐसी धौसे दे रहे हैं, कुछ लोगों को बोल रहे हैं कि तुम्हारा ऐसा कर देंगे, वैसा कर देंगे. आज वो चीज़ घटना घट चुकी है हमारे साथ. तो मैं पुलिस प्रशासन से ये बोलना चाहता हूँ कि कुछ लोगों ने इनको ढाटा बांधकर बात नहीं की, कुछ नहीं किया और हमला किया. तो ये एक घातक हमला है जान का, इसमें जान भी जा सकती थी. तो मैं पुलिस प्रशासन से अपील करता हूँ कि जितने भी हमारे उम्मीदवार खड़े हुए हैं तो इनका अगर कोई भी प्रॉब्लम आती है तो पुलिस प्रशासन हमको सहयोग करे. और ऑलरेडी प्रशासन ने अभी सहयोग किया, अभी प्रशासन के लोग यहाँ पर पहुँचे, थानेदार साहब ने भी सहयोग किया. तो हमारी अपील है कि AIMIM के जितने भी उम्मीदवार हैं उनके लिए पुलिस प्रशासन फुल सहयोग करे.
आणि मी सकाळी रनिंगला जात असताना कालवाडी रोड इथं जात असताना 4-5 लोकांनी माझ्यावर हल्ला केलेला आहे आणि हा हल्ला पोलीस स्टेशन यांनी याची चौकशी करावी आणि या मारेकऱ्यांना त्वरित पकडण्याचा प्रयत्न करावा.
मी रुपेश तेलगोटे, मी राजेश तेलगोटे यांचा मुलगा आहे. ते नेहमीप्रमाणे सकाळी जॉगिंगला जात असतात. आज कोण्यातरी अज्ञात व्यक्तींनी 4-5 जणांनी त्याच्यावर प्रहार केला. ते समोर जात असताना त्याच्या मागून येऊन त्यांच्यावर प्रहार केला त्यांनी.